फ्रेंड्स, पावसाळी पर्यटनाला तर जायचं आहे, पण शासनाने बंदी घातली, आता काय करायचं? होय, नक्की तुम्ही पर्यटनाला जाऊ शकता, आनंद घेऊ शकता. या व्हिडिओमध्ये तुम्ही शेवटपर्यंत माझ्याबरोबर राहा आणि सगळ्याची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओच्या एंडपर्यंत मिळतील. मी Santosh Khawale, गेली 30 वर्ष पर्यटन क्षेत्रात काम करत आहोत. 8 तास ट्रॅफिकमध्ये अडकायचंय का निसर्गाचा आनंद घ्यायचा आहे आणि क्षणभर आनंदाकरता आपला जीव धोक्यात घालायचा आहे? आणि ह्याच्यापेक्षा सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे शासनाने पर्यटन स्थळ बंद केली, म्हणजे रोगापेक्षा औषधच जहाल. पण मित्रांनो, ही सगळी जबाबदारी फक्त शासनाची आहे का? तर नाही, ही सगळी जबाबदारी आपण सगळ्यांची आहे. ह्याच्याकरता आपण सहजासहजी काही स्टेप्स करू शकतो का? नक्की करू शकतो. प्रत्येक पर्यटन स्थळाची काही कॅरिंग कॅपॅसिटी असते, तर ही कॅरिंग कॅपॅसिटी आपण कशी काढू शकतो? तर तिथल्या लोकल लोकांच्या मदतीने. एखाद्या स्थळाला जर रविवारी 2000 लोक येत असतील तर आपण त्या स्थळाला जाणाऱ्या लोकांच्या संख्येवर थोडी मर्यादा घेऊ शकतो. त्याकरता आपण तिकिटिंग करू शकतो की 2000 पेक्षा 1500 लोक जे काही सकाळी येतील, काही दुपारी येतील, जेणेकरून शासना आणि तिथल्या लोकल लोकांवर बर्डन येणार नाही. दुसरी एक महत्वाची गोष्ट आपण करू शकतो, ते म्हणजे लोकल लोकांना मदतीला घेऊन, ऑफकोर्स त्याच्यामध्ये त्यांना रोजगार पण मिळेल, तर त्याकरता आपण काय सुचवू शकतो, तर लोकल मुलांना आपण पर्यटक मित्र म्हणून ट्रेनिंग देऊ शकतो. ह्या मुलांना तिथली लोकल जागा उत्तम माहिती असते. त्यांना जर का आपण ट्रेनिंग दिलं तर त्या पर्यटन स्थळामधली स्वच्छता, पर्यटकांची सुरक्षितता आणि बरेचसे काही प्रॉब्लेम्स आपण सहज सॉल्व्ह करू शकतो. सगळेच जण रविवारी लोणावळ्याला जातात, सगळेच जण रविवारी सिंहगडला जातात. ह्यापेक्षा जर आपल्याला जर निसर्गाचा खरंच आनंद घ्यायचा असेल तर आपण वीकडेजला पण जाऊ शकतो. त्याकरता वीकडेजला नक्की प्लॅन करा, ज्याच्यामध्ये तुम्ही आणि तुमचं कुटुंब जास्तीत जास्त आनंद घेऊ शकतो. आणि सगळेच जण जर का एकाच वेळी एखाद्या पर्यटन स्थळी गेले तर नक्कीच तिथल्या यंत्रणेवर नक्कीच भार पडणार आहोत. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट जे मी प्रबोधन बोललो, तर पुण्या ठिकाणी, पुण्या जिल्ह्यामध्ये बरेच काही ठिकाण आहेत, आपल्याला फक्त निवडकच ठिकाणं माहिती आहेत. जर आपण पर्यटन डिपार्टमेंटनी जर प्रबोधनातून अनटच जे काही डेस्टिनेशन्स आहेत ते पण जर लोकांसमोर आणले तर नक्कीच सगळेच जण एकाच ठिकाणी गर्दी नक्की करणार नाही.
पर्यटन स्थळी पाट्या लावण्यापेक्षा पर्यटकांचे प्रबोधन करणे गरजेचे आहे. हे प्रबोधन आपण सकाळ माध्यमातून किंवा रेडिओ सारख्या चॅनल्समधून किंवा सोशल मीडियाचा वापरून करू शकतो. मित्रांनो, पर्यटन म्हणजे काय? तर धबधब्याखाली दारू पिणे, अश्लील नाच करणे म्हणजे पर्यटन का? पर्यटनापेक्षा तिथली निसर्ग सानिध्य आपण काय जपतोय आणि ते पुढच्या पिढीला आपण काय ठेवतोय ते पण सुरक्षित. कोविडमध्ये सगळं जग स्तब्ध होतं. आपण निसर्गाचा आनंद घेतलाय तो फक्त आपल्या खिडकीतून. होय, निसर्ग आपल्याला भरभरून देतोय, पण तो जर एन्जॉय करायचा असेल तर आपल्याला दोन गोष्टी महत्वानी लक्षात घेतल्या पाहिजे. एक म्हणजे रिस्पॉन्सिबल टुरिझम आणि सस्टेनेबल टुरिझम. आता ह्या दोन कन्सेप्ट आहेत काय? रिस्पॉन्सिबल टुरिझम ही सगळ्यात महत्वाची कन्सेप्ट आपण जाणून घेऊया. जिल्ह्यामध्ये शेकडो उत्तम पर्यटन स्थळं आहेत जी पावसाळ्यामध्ये सर्वोत्तम व्हिजिट करण्याकरता आहेत. पण सरसकट सगळी जर पर्यटन स्थळं बंद केली तर 100% पर्यटन क्षेत्रावर तर याचा परिणाम होतो. पण त्याची दुसरी बाजू म्हणजे की जर पुण्यासारख्या ठिकाणी लोक धकाधकीचं जीवन जगतायत आणि जर तुम्हाला फ्रेश व्हायचं असेल, रिफ्रेश व्हायचं असेल तर तुम्हाला निसर्गाशिवाय पर्याय नाही. निसर्गाशिवाय जर पर्याय नसेल तर आपल्यावर काही बंधनं घालणं पण गरजेचं आहे. पर्यटन स्थळी फक्त तिकीट चार्ज करून चालणार नाही, तर त्या बदल्यात पर्यटकांना सोयीसुविधा देणं पण तेवढंच गरजेचं आहे. या तिकीट कन्सेप्टमुळं ऑफकोर्स काही प्रमाणात रेग्युलेशन पण होईल आणि रेव्हेन्यू पण उत्पन्न होईल. त्याकरता चांगल्या प्रकारचं प्लॅनिंग करणं गरजेचं आहे. आणि हो, शासन करते. सरसकट जर सगळीच पर्यटन स्थळं जर पावसाळ्यात बंद केली तर ऑफकोर्स लोकल लोकांचा खूप मोठा रेव्हेन्यू बुडतो. सगळ्यात महत्वाची गोष्ट, ह्या सगळ्या पर्यटनातून त्यांचा चांगला व्यवसाय होतो, शेतीला हातभार लागतो. हेच जर आपण काही मूलभूत गोष्टींमध्ये जर का वेळ घालवला, म्हणजेच सस्टेनेबल टुरिझम आणि रिस्पॉन्सिबल टुरिझम यासारख्या कन्सेप्टवर जर का आपण उत्तम प्रतीने एकत्र मिळून काम केलं तर नक्कीच आपण याच्यातून मार्ग काढू शकतो. जगामध्ये अनेक पर्यटन स्थळं जी आहेत जी निसर्गाच्या सानिध्यात आहेत, पण त्यांचा सगळा भार ह्या दोनच पिलरवर आहे, तो म्हणजे सस्टेनेबल टुरिझम आणि रिस्पॉन्सिबल टुरिझम. तर पुणेकरांनो, जर आपल्याला पावसाळ्यामध्ये निसर्गाचा खरा खरा आनंद घ्यायचा आहे आणि शासनकर्त्यांवर नाहक जबाबदारी जर द्यायची नसेल तर आपण सस्टेनेबल टुरिझम आणि रिस्पॉन्सिबल टुरिझम सारख्या दोन गोष्टींची नक्कीच कास धरणं गरजेचं आहे. धन्यवाद.